नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक कळत नाही मला की काँग्रेस हा इतका सगळ्यात मोठा पक्ष आहे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष कुठला असेल तर तो काँग्रेस आहे. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष तर आहेच, पण एकूण जागांचा विचार करता सुद्धा काँग्रेसकडे सर्वाधिक जागा आहे. तरी सुद्धा काँग्रेस एवढी पडती भूमिका का घेत आहे, एवढी नमती बाजू का घेत आहे, हे काही कळत नाहीये. कागदावर विचार केला तर हे खरं आहे की जेव्हा मागच्या वेळी निवडणूक झाली, 2019 मध्ये विधानसभेची निवडणूक झाली, त्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि या महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळ्यात मोठा भाऊ हा शिवसेना होता. उद्धव ठाकरेंना 56 जागा मिळालेल्या होत्या. त्यानंतरचा मधला भाऊ हा राष्ट्रवादी काँग्रेस होता, शरद पवारांना 54 जागा मिळाल्या होत्या. आणि मग छोटा भाऊ, धाकटा भाऊ हे काँग्रेस, कारण त्यांना 44 जागा मिळाल्या होत्या. हे मान्य आहे. पण आज अवस्था काय आहे? आज अवस्था अशी आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला आहे, शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे. त्यामुळे हे मान्य आहे की म्हणजे 18 जागा उद्धव ठाकरेंना मिळालेल्या होत्या किंवा शिवसेनेला 18 जागा मिळाल्या होत्या लोकसभेला मागच्या वेळी आणि काँग्रेसला एकच जागा मिळाली होती, मान्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसला एकच जागा मिळाली होती, हे पण खरं आहे. पण मुळामध्ये त्या 18 पैकी शिवसेनेचे 13 खासदार गेले शिंदे सेनेसोबत, त्यामुळे उरले 5च. दुसरं असं की शरद पवारांचे सुद्धा एक खासदार सुनील तटकरे गेले अजित पवारांच्या सोबत, उरले 3च. तरीही असं म्हणता येणं शक्य आहे की शिवसेनेकडे तरी पण जास्त जागा आहेत, तरी सुद्धा शरद पवारांकडे जास्त खासदार आहेत आणि काँग्रेसकडे मात्र एकच खासदार, तेही गेले काळाच्या पडद्याआड, त्यामुळे तेही आता नाही आहेत. पण मुद्दा असा आहे की हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा आमदारांचा विचार केला पाहिजे ना. सर्वाधिक आमदार हे काँग्रेसकडे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यापेक्षा सर्वाधिक आमदार हे काँग्रेसकडे आहेत. तरी सुद्धा काँग्रेसचा एकूण या सगळ्या जागा वाटपामध्ये काँग्रेसचं ऐकलंच जात नाही आणि परस्पर ज्या गोष्टी होत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेंनी 21 जागा जाहीर करून टाकल्या महायुतीचा, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जाहीर होण्याच्या पूर्वीच, हे भयंकर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की सांगलीसारखी जागा की जी काँग्रेसची आहे, म्हणजे सांगलीमध्ये मला हे कळालेलंच नाहीये की सांगली शिवसेनेनं का घेतली. म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यात उद्धव ठाकरेंचा एकही आमदार नाही. लांब कशाला, सांगलीमध्ये त्यांचा ग्रामपंचायत सदस्य आहे की नाही मला माहिती नाहीये, ते सरपंच नाही, काही संबंध नाही, शिवसेनेचा काहीही संबंध नसताना उद्धव ठाकरेंनी सांगलीची जागा परस्पर जाहीर करून टाकणं हे काँग्रेसनं मान्य कसं केलं हे कळत नाहीये. दुसरा मुद्दा जो आहे तो केवळ तेवढंच नाहीये, म्हणजे अगदी हातकणंगलेची जागा.
हातकणंगले की जागा ह्याच्यावर बद्दल काहीतरी बोललं जायला पाहिजे होतं. राजू शेट्टींना पाठिंबा देण्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे होती, पण अशी कुठलीही चर्चा न करता परस्परपणे उमेदवार देऊन टाकले सत्यजित पाटील नावाचे. राजू शेट्टी हे एक अतिशय महत्त्वाचे नेते आहेत आणि अक्षरशः महाविकास आघाडी सरकार असताना राजू शेट्टींना विधान परिषद देऊ केली होती शरद पवारांनी. हे ज्यांना विधान परिषद तुम्ही देऊ करता ते जेव्हा उभे राहतात तेव्हा त्यांचा सन्मान करत, ठीक आहे, त्यांना कदाचित चिन्हावर लढायचं नसेल, त्यांना बाहेरून पाठिंबा हवा असेल, जे असेल ते, पण चर्चा व्हायला पाहिजे होती, तिन्ही पक्षांना विचारात घ्यायला पाहिजे होतं. हातकणंगले की जागा परस्पर घोषित करून टाकली. पण सांगलीवर क्लेम केला तेव्हा मुद्दा काय होता की आम्ही कोल्हापूर सोडलंय, तर कोल्हापूर सोडलं पण ते कोल्हापुरात गंमतच झाली. हे कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी उभं राहावं हे सुचवलं शरद पवारांनी. शाहू महाराजांना उभं राहायचं होतं काँग्रेस तिकिटावर आणि जागा शिवसेनेची, पण ते ठीक आहे, तो पेच सुटला आणि शाहू महाराज उभे राहिले, काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले, तो मुद्दा वेगळा होता. पण कोल्हापूर नाही म्हणून सांगली, मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला एकही जागा नाही अशी भूमिका घेतली. तर खरं म्हणजे असं म्हणावं तर मावळ आहे, एवढंच नव्हे आता हातकणंगले पण घेतलं. मला असं वाटतं की मुळात या सगळ्या गोष्टी सुरू असताना जरा नीटपणे विचार काँग्रेसनं पण केला पाहिजे. कारण हे खरं आहे की त्यांना राष्ट्रीय स्तरावरून सांगितलं गेलेलं आहे की उद्धव ठाकरेंना विरोध करू नका. त्याची तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की मुळात Uddhav Thackeray ज्या प्रकारे सध्या थेटपणे अंगावर घेत आहेत विरोधकांना किंवा सरकारला, नरेंद्र मोदींना, तशा प्रकारे कोणीच घेत नाहीये. हा पहिला मुद्दा अगदीच खरा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आता जे ग्लॅमर, जे वलय उद्धव ठाकरेंकडे आहे तशा वलयाचा नेता काँग्रेसकडे नाही राज्यात, हे पण खरं आहे. तिसरा मुद्दा असा आहे की आता छोटे छोटे मतभेद जे आहेत त्यापेक्षा सुद्धा आता महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे लढणं आणि महाराष्ट्रातल्या जागा महाविकास आघाडी म्हणून जास्त जिंकणं हे आव्हान आहे. या तीन कारणांमुळे हे सांगितलं गेलं असेल राज्यातल्या नेत्यांना की फार काही भांडण करू नका, फार खळखळ करू नका, Uddhav Thackeray जे म्हणतायत त्याप्रमाणे करा, 4-2 जागा कमी जास्त चालू शकतात. पण या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं आहे, डॉक्टर राजू वाघमारे हे काँग्रेसचे प्रवक्ते, ते नुकतेच शिंदे सेनेमध्ये गेले, बिचारे गेले, सिंगल कॉलम कुठेतरी बातमी आली, त्यामुळे ते कोणाला कळालंही नाहीये. पण मुद्दा असा की राजू वाघमारे सारख्या प्रवक्त्याला काँग्रेस सोडून तिकडे जावं का वाटलं, हाही विचार काँग्रेसने कधीतरी केला पाहिजे. हे प्रत्येक वेळी पक्ष सोडला की त्या माणसाबद्दल वाईट बोलणं आणि काहीतरी करणं हा मुद्दा वेगळा. पण खरोखरच जे राजू वाघमारे म्हणतायत की कोणाचा पायपच कोणाला नाही, मी कंटाळलोय, वैतागून गेलेलो, इथं राजकारण होऊ शकत नाही. आता राजू वाघमारे मुळात जे प्रवक्ते होते काँग्रेसचे, ते शिंदे सेनेमध्ये जाऊन कुठली भूमिका मांडणार आहेत हा मुद्दा वेगळा, त्यामुळे त्यांच्या पक्षांतराबद्दल काही बोललं पाहिजे असं नाहीये. पण मुळात अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागते, घ्यावी वाटते याचा विचार निश्चितपणे केला पाहिजे. खरं म्हणजे काँग्रेसकडे भरपूर बुद्धिमान लोक आहेत. मी हे नेहमी सांगत आलो आहे की काँग्रेसकडे देशस्तरावर सुद्धा जेवढे बुद्धिमान लोक आहेत तेवढे अगदी अपवादानच कुठल्या पक्षामध्ये असतील. म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग जयराम रमेश, तिकडे शशी थरूर, AK Antony, अशी सगळी तगडी मोठी माणसं आहेत, बुद्धिमान माणसं आहेत. सॅम पित्रोदा, सगळी मोठी माणसं आहेत, अकॅडमिशियन, बुद्धिमान माणसं आहेत, हे खरं आहे. पण प्रत्यक्ष ग्राउंडवर काय चालतंय, जमिनीवर काय चाललेलं आहे याचाही अंदाज आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. आता काय झालं, काँग्रेसचा रोल एवढा पॅसिव्ह आहे. म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला एवढ्या जागा का मिळाल्या हे काँग्रेसला कळलंच नाही. आपण सरकारमध्ये का गेलो हे त्यांना कळालं नाही. आपण सरकारमधून बाहेर का आलो हे त्यांना कळालं नाही. सरकार स्थापन झालं, काँग्रेसवाले आले, सरकार पडलं, काँग्रेसवाले गेले. अरे काय प्रकार आहे हा? बरं, ते विधानसभेचं अध्यक्षपद सगळ्यात महत्वाचं ते मागून घेतलं, ते मध्ये सोडलं या लोकांनी. जेव्हा खरीच निर्णायक परिस्थिती निर्माण झाली तेव्हा विधानसभेचं अध्यक्षपद रिक्तच होतं. विधानसभेचं अध्यक्षपद तेव्हा नाना पटोलेंकडे असतं आणि विधानसभा अध्यक्ष असतं तेव्हा तर कदाचित चित्र फार वेगळं झालं असतं. पण काँग्रेसला स्वतःहून काही करायचं की नाही, प्रोॲक्टिव्हली चाललेलं चाललेलं आहे, आपल्या रेट्यामध्ये चाललेत पुढे. जे होईल उद्धव ठाकरेंचं ते आमचं होईल, जे होईल शरद पवारांचं ते आमचं होईल. म्हणजे एकीकडे शरद पवारांचा पक्ष फुटला तरी 84व्या वर्षी Sharad Pawar उभे आहेत. उद्धव ठाकरेंना इतकी वाईट अवस्था झाली त्यांची, पक्ष फुटला, सगळं झालं, मुख्यमंत्रीपद गेलं, तरीही ते त्वेषानं उभे आहेत. आज उद्धव ठाकरे ज्या त्वेषानं सभा घेत आहेत आणि ज्या प्रकारे बोलतायत, ठिकठिकाणी भाषणं करतायत, Sharad Pawar ज्या प्रकारे बोलतायत, म्हणजे त्यांना तर अगदी त्यांच्या मतदारसंघामध्ये बारामतीमध्ये थेट मुलगी विरुद्ध पुतण्या किंवा सून असा संघर्ष आहे, तरी पण ते लढतायत. आणि असं असताना काँग्रेसचं काय चाललंय मला काही कळत नाहीये. म्हणजे राहुल गांधी महत्वाचे नेते आहेत, प्रियंका गांधी आहेत, बरोबर आहे, पण राहुल गांधी प्रियंका गांधी शिवाय राज्यातल्या नेत्यांनी ज्या प्रकारच्या गोष्टी काही केल्या पाहिजेत तसं मात्र होताना दिसत नाहीये. nana patole हे आक्रमक असे नेते आहेत, काही शंका नाहीये आणि त्यांचं ज्या प्रकारे ते काम करतायत ते बरोबर आहे. पण तरीसुद्धा हा विचार केलाच पाहिजे की काँग्रेसनं एवढी नमती भूमिका घेण्याचं कारण काय, काँग्रेसनं एवढी पडती भूमिका घेण्याचं कारण काय. त्यामुळे तुम्ही महाविकास आघाडीमध्ये राहाल हे बरोबर आहे, पण तुमचा पक्ष संपून जाईल ना त्या त्या ठिकाणी. ते साधी गोष्ट आहे की तुम्हाला मुंबईमध्ये दिलं काय यांनी, उत्तर मुंबई, तर उत्तर मुंबईमध्ये उमेदवारच नाहीये. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल हे आता भाजपचे खासदार आहेत, उमेदवार आहेत आता ते. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयलांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण आहे काँग्रेसकडे? काँग्रेसने जागा घेतली मागून, पण उमेदवारच नाहीये. बरं, गंमत अशी होती की विनोद घोसाळकर हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचे उमेदवार, त्यांनी ती निवडणूक लढवायला पाहिजे होती, ते सोपं झालं असतं. पण कारण नसताना ही जागा काँग्रेसकडे येणं, सांगलीची जागा मात्र शिवसेनेने घेणं, म्हणजे सांगलीमध्ये एका अर्थानं समजा शिवसेनेचा उमेदवार उभा राहिला, त्याचा कदाचित भाजपला फायदा झाला, तर काँग्रेस तिथे पूर्णपणे सांगली जिल्ह्यातून संपून जाईल अशी अवस्था आहे. म्हणजे ज्या वसंतदादा पाटलांनी 1985च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला विक्रमी जागा मिळवून दिल्या होत्या की तेवढ्या विक्रमी जागा नंतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला कधीही नाहीत मिळाल्या.
अशा एवढ्या महत्वाच्या नेत्याचा बालेकिल्ला असणारा सांगली आज तिथे काँग्रेसचा उमेदवारच नाहीये. मला असं वाटतं की काँग्रेसनं या संदर्भामध्ये जरा नीट भूमिका घेतली पाहिजे. पण काँग्रेसकडे मी म्हटल्याप्रमाणे राज्यात सुद्धा महत्वाचे नेते आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा अतिशय तगडा नेता आहे. बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा पक्ष संघटनेमध्ये चांगलं काम केलेलं आहे. nana patole मी मगाशी उल्लेख केला. प्रवक्ते सुद्धा उत्तम आहेत. म्हणजे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते असणारे अतुल लोंढे यांच्याशी मी मध्यंतरी बोलत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की अतुल लोंढेंचा राजकारण, अर्थकारण, समाजकारण या संदर्भातला एकूण व्यासंग अभ्यास इतकं उत्तम आहे की एवढ्या प्रकारचं वाचन, अभ्यास, अधिष्ठान असणारे नेते राजकारणामध्ये आहेत, प्रवक्ते राजकारणामध्ये आहेत, याचं कौतुक वाटलं पाहिजे. त्यामुळे अतुल लोंढेंच्या बुद्धिमत्तेविषयी, पृथ्वीराज चव्हाणांच्या एकूण क्षमतेविषयी हे सगळं ठीक आहे, पण शेवटी जमिनीवर येताना मात्र ज्या प्रकारच्या व्यूहरचना कराव्या लागतात, ज्या प्रकारची मांडणी करावी लागते, ज्या प्रकारच्या दबावतंत्राचा सुद्धा उपयोग करावा लागतो, ज्या प्रकारे सभा जिंकाव्या लागतात, त्या सगळ्या राजकारणामध्ये मात्र काँग्रेस मागं पडत चाललेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याचा फटका काँग्रेसला बसणार आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा एकूण वाढतील याच्यामध्ये काही शंका नाहीये, पण एकूण काँग्रेस म्हणून मात्र काँग्रेसनं जी पडती भूमिका घेतली, म्हणजे हे मला मान्य आहे की 21 जागा शिवसेनेने लढवल्या, 17 जागा काँग्रेसनं घेतल्या आणि 10 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतल्या. मुळामध्ये 17 जागांपेक्षाही काँग्रेसची क्षमता जास्त होती, हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या जागा वाटपाचा जो घोळ झाला आहे ना महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे खरं म्हणजे चित्र असं होतं जोपर्यंत या जागा वाटपाचं सगळं सगळं नाट्य सुरू होतं त्याच्या पूर्वी, की एकूणच महाविकास आघाडीसाठी महाराष्ट्रामध्ये खूप अनुकूल वातावरण आहे. पण जागांचा जो घोळ घातला गेला, अनेक ठिकाणी जागांचा घोळ घातला गेला, त्या जागांचा घोळ घातल्यामुळे मात्र आता ते चित्र तसंच राहिलंय असं नाही. म्हणजे जो पहिला सर्वे होता तो पहिला सर्वे जेवढा भाजपला प्रतिकूल होता तेवढा आत्ता सर्वे केला तर कदाचित भाजपला तेवढा प्रतिकूल असेल असं वाटत नाही आणि महाविकास आघाडीला तेवढा अनुकूल असेल असं वाटत नाही. कारण खूप ठिकाणी, अनेक ठिकाणी संधी गमावलेली आहे. चांगल्याच ठिकाणी संधी होती. म्हणजे साधी धुळ्यामध्ये अक्षरशः एवढी अँटी इन्कम्बन्सी होती, वातावरण होतं, पण धुळ्यामध्ये चांगला उमेदवार देता येणं शक्य होतं. जागा काँग्रेसची आहे, ठीक आहे, काँग्रेसकडे उमेदवार नव्हते, अन्य काही करता आलं असतं, राष्ट्रवादी काँग्रेसमधून तुम्हाला आयात करता आले असते. राजेंद्र भोसले नावाचे मालेगावचे एक तगडे कार्यकर्ते आहेत, त्यांनी धुळ्याची जागा मागितली होती, त्यांची इच्छा होती, ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण समजा काँग्रेसमधून ते उभे राहिले असते तरी बिघडलं नसतं. आता ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवार काही कमी महत्वाचे आहेत असं माझं म्हणणं नाही आहे, पण धुळ्यामध्ये सुद्धा संधी गमावली की काय हे बघितलं पाहिजे. माढ्यामध्ये एक वेगळं वातावरण होतं तयार झालेलं, पण माढ्याची जागा शेवटपर्यंत एवढी लटकवत ठेवलेली आहे की आता नक्की ते माढ्यात काय होणार आहे. म्हणजे जो काही टेम्पो होता माढ्यामध्ये लोकांचा, तो टेम्पो कमी झाला आणि त्या प्रचारामध्ये भाजपच्या उमेदवारानं, भाजपनं फार मोठी आघाडी घेतली आहे. आता जेव्हा तुम्ही परत जाल तेव्हा काय होईल माहिती नाहीये, पण या चुका ज्या आहेत महाविकास आघाडीनं केलेल्या, काँग्रेसनं केलेल्या, साताऱ्यामध्ये आता आज उमेदवार जाहीर झाले शशिकांत शिंदे, पण शशिकांत शिंदे उमेदवारी जाहीर झाली, पण पुढे काय? म्हणजे त्याच्यामुळे झालं असं की लवकर उमेदवार जाहीर न केल्यामुळे एक जो फटका बसतो किंवा योग्य उमेदवार त्या त्यावेळी न मिळाल्याचा जो फटका बसतो त्याचा विचार खरं म्हणजे केला पाहिजे. बुलढाण्यात सुद्धा खरं म्हणजे यापेक्षा वेगळा विचार करता आला असता, पण बुलढाण्यातही हीच अवस्था झाली. मी मगाशी सांगलीचा उल्लेख केला, हातकणंगलेचा उल्लेख केला, उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई यांचा उल्लेख करायला पाहिजे. मुद्दा असा आहे की मुळामध्ये चांगली आलेली संधी गमावणं हे काही बरोबर नाहीये आणि हे काँग्रेससाठी एकूण काँग्रेसने याचा फेरविचार केला पाहिजे असं दिसतंय. आणि एकूणच जागा वाटपामध्ये जो ढिसाळपणा झाला त्या ढिसाळपणाचा फटका महाविकास आघाडीला बसणार यात काही शंका नाही. आणि काँग्रेसनं जी पडती भूमिका या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने घेतलेली आहे त्याचेही दीर्घकालीन परिणाम काँग्रेसवर, काँग्रेसच्या पक्ष संघटनेवर होतील याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे असं दिसतंय की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळंच तेज आहे. उद्धव ठाकरेंचे जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते काहीतरी आपल्याला लढायचं आहे, जिंकायचं आहे, आपल्याला आव्हानावर मात करायची आहे अशा प्रकारे निघालेले आहेत. शरद पवारांचे कार्यकर्ते सुद्धा, शरद पवारांचं केडर सुद्धा त्या प्रकारे कामाला लागलेलं आहे. काँग्रेस मात्र अशा प्रकारे कामाला लागलेली दिसत नाही. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्रितपणे एक दिलाने काहीतरी काम करतायत, काहीतरी एक वेगळं आव्हान आपल्या समोर आहे, त्या आव्हानाचा मुकाबला करायचा आहे, आव्हान परतवून लावायचं आहे, अशा पद्धतीने काँग्रेस कामाला लागलेली आहे महाराष्ट्रामध्ये असं जाणवत नाही. काँग्रेसला याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल, नाहीतर हे काँग्रेसला महागात पडेल. ही नोंद करावी असं वाटलं. काँग्रेस हा it is grand old party, एवढा मोठा जुना पक्ष आहे, 1885 मध्ये स्थापना झालेला पक्ष आहे आणि आज काँग्रेसची जी काही वाताहत झालेली आहे त्याची जी अनेक कारणं आहेत त्यापैकी हे पण एक कारण आहे. काँग्रेसला योग्य वेळी योग्य भूमिका घेता येत नाही. काँग्रेसनं हे केलं तर येणारा काळ कठीण असणार आहे. ही नोंद फक्त मी केली. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहू, भेटत राहू.